36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आमदार प्रशांत बंब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भारतीय जनता पार्टी भाजपा महिला तालुकाध्यक्ष शीलाताई भगवान गाडे, संदीपभाऊ गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नानं आज लासुर स्टेशन आमदार प्रशांत बंब यांच्या संपर्क कार्यालयासमोर आषाढी एकादशी निमित्ताने टाळ चिपळ्यांच्या संगे हो विठू नामात दंग हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची उद्घाटन बन्सीलाल बंब, सौ कांचन बन्सीलाल बंब आणि बाजार समिती सभापती शेषराव नाना जाधव, भाजपा तालुका अध्यक्ष रवी चव्हाण, जिल्हा युवा अध्यक्ष अमोल जाधव, सरपंच मीनाताई पांडव यांच्या हस्ते दीप प्रज्वलित कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. रूप पाहता लोचनी अभंगावर स्वरांजलीने भक्तिमय कार्यक्रम सादर केले. यावेळी वारकऱ्यांना, भजनी मंडळाला भजन साहित्याचे वाटप करण्यात आले. मोतीबिंदू शिबिराच्या वेळी ज्या रुग्णांना चष्मे सांगितले होते त्यांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. फराळ वाटप करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने भाविक, लाभार्थी, वारकरी उपस्थित होते. यावेळी भजनी मंडळींना वाटप केलेल्या भजनी साहित्यावर अभंग भजन सादर केले आणि आनंद लुटलाय.
त्याच अनुषंगाने आज लासूर स्टेशन येथील भजनी मंडळास आमदार प्रशांतजी बंब साहेब यांच्या वतीने भजन साहित्याचं वाटप करण्यात येते. आयोजन देखील करण्यात आलेलं आहे. सर्व नागरिकांनी फराळाचा लाभ घ्यावा अशी विनंती आमदार श्री प्रशांतजी बंब साहेब यांच्या वतीने करण्यात येते. नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आले होते. त्या शिबिरामधील ज्यांना डॉक्टरांनी चष्मे सांगितले होते त्यांना आज आमदार श्री प्रशांतजी बंब साहेब यांच्या वतीने मोफत चष्मे वाटप करण्यात येणार आहे. कृपया थोड्या
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.